नमस्कार, कसे आहात सगळे? बाप्पा येण्यासाठी अगदी थोडेच दिवस बाकी आहेत. तुम्ही तयारीला लागलायत, मीही लागले, पण खरी माझी तयारी सुरू होते ते गावच्या घरी गेल्यानंतर. गणपती आणि प्रत्येक सणाची गावखेड्याची पद्धत ही वेगळी वेगळी आहे. मराठवाड्यामध्ये प्रत्येकाच्या घरी अगदी पारंपरिक पद्धतीने पहिल्या दिवशी नैवेद्याचा प्रकार केला जातो. तो पहिल्या दिवशीचा व्हिडिओ मी नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करेन. थोडा उशीर होईल, पण माझ्या घरचे गणपती आणि त्यांचा नैवेद्य, चालू असलेली गौरी गणपतीची लगबग हे मी तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. पहिल्या दिवशीचा नैवेद्य झाला की नंतरच्या दिवशी नैवेद्याला काय काय दाखवायचं किंवा कुठले प्रकार करायचे हे मात्र माझ्या मुलांनी ठरवून ठेवले. त्यातलाच एक आज प्रकार मी तुम्हाला दाखवणार आहे, ती म्हणजे मखाण्याचा पायसम किंवा खीर. यासाठी दोन लिटर दूध मी आदल्याच दिवशी घेतलं होतं आणि छान तापवूनही घेतले. बऱ्यापैकी ते घट्टही झाले, सायही छान पकडली. एका जाडबुडाच्या कढईमध्ये ते काढून घेतलं आणि मंद गॅसवरती आटवायला ठेवलं. तोपर्यंत आपण पॅनमध्ये थोडंसं तूप घालूया. दोन चार काजू, दोन चार बदाम आणि दहा ते बारा पिस्ते असं मंद गॅसवरती तुपावरती छान पॅनमध्ये भाजून घेऊया. इथे मी अगदीच मोजके काजू, बदाम आणि पिस्ते घेतले होते. याचं प्रमाण तुम्हाला वाढवायचं असेल तरीही चालेल. याचे काप करून घेतल्यानंतर छान त आपण ही तुपावरती भाजूनही घेतले. हलकासा रंग बदलला की वाटीमध्ये काढून घेतले. त्याच पॅनमध्ये आपण दीड कप मखाना अर्धा चमचा तुपावरती भाजून घेतला. मखाना भाजत आला की त्यामध्ये चार पाच काजू आणि चार पाच बदाम असंही घालून त्यालाही भाजून घेतलं. मखाना छान भाजला गेलाय, याला आपण थंड करून घेऊयात आणि याची पावडर करून घेऊयात. मखाना मिक्सरला फिरवून झालाय, दूधही बऱ्यापैकी आटले. यामध्ये चवीपुरती साखर घालून घेऊयात आणि एक ते दोन मिनिट झाल्यानंतर साखर छान विरघळली की यामध्ये मंद गॅस करूयात आणि मखाण्याची तयार करून घेतलेली पावडर घालून घेऊयात. अगदी सेकंदाभरातच ही मखाण्याची पावडर या दुधामध्ये छान मिक्स होते. एक चार ते पाच मिनिट या दुधाला छान शिजवून घेऊयात. शिजत असतानाच यामध्ये विलायचीची दाणे किंवा पावडर तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही घालू शकता. मी इथे विलायचीचे दाणे घालते. हे घातल्यानंतर आपण दोन ते तीन मिनिट या मखाण्याच्या खिरीला छान शिजवून घेऊयात. शिजल्यानंतर हलकीशी थंड झाली म्हणजे कोमट झाली की याला आपण काढून घेऊयात एका बाउलमध्ये. आणि नैवेद्यासाठी ही इथे मखाण्याचा पायसम किंवा खीर तयार झाली. त्याला सजवण्यासाठी तयार करून घेतलेले काजू, बदाम, पिस्ते याचे काप घालूयात. थोडेसे मखाणे मी तसेच ठेवले होते बाजूला, तेही घालून घेऊयात. केशराचं दूध घालूयात. इथे आपली बाप्पाच्या नैवेद्यासाठी मखानाचा पायसम तयार झाला. ही हेल्दी आणि झटपट होणारी रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. आवडली की नाही हे कळवायला विसरू नका.
व्हिडिओ आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, तुम्ही बाप्पाच्या नैवेद्यासाठी कोणते कोणते पदार्थ गोडाचे तयार करणार आहात ते कळवायला विसरू नका. चला परत भेटूया.